ही रेसिपी बघितल्यानंतर कोणाकोणाच्या लहानपणच्या आठवणी ताज्या झाल्या आणि कोणाला लहानपणची आठवण आली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर श्री स्वामी समर्थ, मी जयश्री, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात पहिले आपण एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलंय, जे आपल्याला गरम करून घ्यायचं. आणि इथे एक कप मी चिंच टाकून घेत आहे. हे आपल्याला एक घंटा या गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. चिंच पाण्यावर तरंगू नये म्हणून चम्मचनं थोडी आत प्रेस करून घ्यायची आणि एक घंटा ते दीड घंटा ही पाण्यामध्ये तशीच भिजत ठेवायची, झाकण ठेवायचं. एक ते दीड घंटा मी ही चिंच पाण्यामध्ये भिजवून घेतली. बघू शकता चिंच किती फुललेली आहे ते. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न काढता पूर्ण चिंच सहित चिंच ही बारीक करून घ्यायची. या चिंचमध्ये चिंचुके असतात तर ते आपल्याला काढून घ्यायचे पहिले. ही माझी वर्षभराची ठेवणीची चिंच आहे, त्यामुळे यामध्ये चिंचुके नव्हते. तुम्ही जर दुसरी घेत असाल चिंचवाली अख्खी तर त्यामध्ये चिंच चिंचुके असतात, ते काढून घ्या आणि नंतर एक मिक्सरला भांड्याला फिरवा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान बारीक पेस्ट बनवून घेतली. एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला ही पूर्ण गर चाळून घ्यायचा. ही चाळणी नसेल तुमच्याकडे तर आपण कणिक चाळतो त्या चाळणीने चाळलं तरी चालते किंवा पुरण बनवतो त्या चाळणीने चाळलं तरी चालते. तर चम्मचच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला छान चाळून घ्यायचं. सारण जर जास्त घट्ट झाले असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकून सुद्धा चाळणीने गाळून घेऊ शकता, पण पाण्याचं प्रमाण लगेच अर्धा कपच ठेवायचं, जास्त टाकायचं नाही, कारण पाण्याचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर आपल्याला याला घट्ट होण्यासाठी वेळ लागते. इथं पूर्ण चाळणीने मी चाळून घेतलं. बघू शकता वरचा गर आपल्याला टाकून द्यायचा, वरचा गर आपल्याला यामध्ये टाकायचा नाही. त्यानंतर एक पॅन घेतलं, त्यामध्ये आपण जे सारण चाळून घेतलं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि एक ते दोन उकळ्या काढायच्या आपल्याला याच्या. कंटिन्यू चम्मच चम्मच आपल्याला याला देत राहायचा, नाहीतर लगेच बॅटर खाली लागते, त्यामुळे चम्मच कंटिन्यू देत राहायचा. त्यानंतर आपण ज्या कपाने चिंच मोजून घेतली त्याच कपाने आपल्याला गूळ सुद्धा मोजून घ्यायचा. तिथं मी एक कप चिंच घेतली होती तर एक कप गूळ घेतला. गूळ तुम्ही जास्त केला तर चालते, पण कमी करू नका. इथे मी एक कप टाकला, तुम्ही एक कपाच्या ऐवजी दीड कप सुद्धा यामध्ये गूळ टाकू शकता.
त्यानंतर आपल्याला काळं मीठ टाकून घ्यायचं दीड चम्मच. हा चम्मच छोटा आहे त्यामुळे मी दीड चम्मच सांगितलं, पण पोहे खायचं चम्मचने जर तुम्ही टाकलं तर एकच चम्मच टाका. त्यानंतर जिरा पावडर अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर एक चम्मच आणि मीठ अगदी चिमूटभर. त्यानंतर परत एकदा आपल्याला छान दोन ते तीन मिनिटं उकळून घ्यायचं. थोडा घट्टसर होईस तर आपल्याला पूर्ण कंटिन्यू चम्मच देत राहायचा आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, जेणेकरून हे लगेच बुडाला लागू नये म्हणून. तर दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता थोडा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण घट्ट करून घ्यायचं आपल्याला. मला हे पूर्ण घट्ट होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं लागले. तर बघू शकता तुम्ही इतपत घट्ट झालेला आहे, तरी पण अजून आपल्याला थोडा अजून घट्ट करायचा आहे. बघू शकता इतपत आपल्याला घट्ट करून घ्यायचं. पूर्ण सारण पॅनला सोडते, अलगद गोळा तयार होते. गॅस बंद करून घ्यायचा आणि आपल्याला हे सारण पूर्ण थंड करून घ्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या गोळ्या बनवायच्या. थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही हाताला अजिबात चिपकत नाही. त्यानंतर मी पिठी साखर घेतली अर्धा कप आणि हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळ्या याच्या बनवून घ्यायच्या, चिंचेच्या गोळ्या, जे की आपण लहानपणी खूप खायचो. आणि या चिंचेच्या गोळ्या बघून कोणाकोणाला आपल्या लहानपणची आठवण आली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर याची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी किंवा मोठी करू शकता. मी मध्यम केलेली आहे, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही ठेवली. इतक्या सारणने आपल्याला कमीत कमी पंधरा ते तीस चिंचेच्या गोळ्या तयार होतात आणि ह्या एक ते दोन महिने जशाच्या तशाच राहतात. फक्त ज्या म-, भरणीमध्ये तुम्ही हे भरशाल त्या भरणीला पाण्याचा कणही नसला पाहिजे. तर थोडं जरी पाणी असलं तर आपण याला साखर लावलेली आहे त्यामुळे पाणी सुटू शकते, त्यामुळे स्वच्छ आणि एकदम सु-, कोरडी असली पाहिजे. इथं गोळ्या पूर्ण मी बनवून घेतल्या. गोळ्या ह्या मी आपल्या पिठी साखरमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायच्या आणि एक्स्ट्राची साखर आपल्याला काढून टाकायची.
हे छान काचेच्या भांडीमध्ये भरून हे दोन महिने तुम्ही टिकवू शकता. पूर्ण चिंचेच्या गोळ्या आपल्या छान तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा.